नमस्कार, मी आहे भावना आणि आज मी तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलेले आहे झणझणीत अशी वांग्याच्या भरताची रेसिपी. मी वांगे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता त्यांना चाकूच्या सहाय्याने 3 ते 4 जागी चिरे मारून घेऊया.
कुठं जावा म्हणलात बाबा?
त्यानंतर त्यांना थोडं तेल लावू आणि गॅसवर भाजायला ठेवूया.
कुठं वर?
वांगी भाजताना जो धूर सुटतो तोच असतो खरा भरिताचा प्राण.
बस.
वांगी तर आपण भाजून घेतच आहोत, सोबतच आपल्याला 7 ते 8 मिरच्या आणि 2 मध्यम आकाराचे टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. त्यांना पण आपण थोडं तेल लावू आणि गॅसवर भाजून घेऊ. मिरच्या छान भाजून झालेल्या आहेत, त्यांना प्लेटमध्ये काढून घेऊ. टमाटरसुद्धा इथे उत्तमरित्या भाजण्यात आलेले आहेत, त्यांना प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकताय वांगेसुद्धा उत्तमरित्या भाजण्यात आलेले आहेत. आता त्यांना प्लेटमध्ये काढून घेऊ. 5 ते 7 मिनिटं त्याला थंड व्हायसाठी ठेवू. टमाटर, वांगे, मिरची याची थोडी साले काढून घेऊ आणि त्यांना छान बारीक कट करून घेऊया. मी इथे वांगेसुद्धा बारीक कापून घेतलेले आहेत. फोडणीचं साहित्यसुद्धा मी तयार केलेलं आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून तापायला ठेवू. तेल तापलं की त्यामध्ये मोहरी घालू. मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये लसण आणि जिऱ्याची फोडणी घालू. बारीक कट केलेला कांदा घालू आणि छान परतून यामध्ये मिरचीचे काप टाकू. मिरची छान परतून झाली की त्यामध्ये भाजलेला टमाटर टाकू. आता यामध्ये लाल तिखट, धने जिरे पूड, हळद, मीठ हे रोजचे वापरण्यात येणारे घरगुती मसाले टाकून छान एकजीव करून घेऊ. यामध्ये भाजलेल्या वांग्याचे काप टाकून घेऊ आणि छान चमच्याच्या सहाय्याने एकजीव करून घेऊ. 2 ते 3 मिनिटांची वाफ काढून घेऊया. चला तर मग चेक करून घेऊया. एकदा छान एकजीव करून घेऊ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून परत एकदा छान एकजीव करून घेतल्यानंतर 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊ. भरीत तयार झालेला आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदात राहा आणि चविष्ट खात राहा. धन्यवाद.